त्या पंढरपुरावरुनी पिंगळाला तुमच्या दारी, त्या माहूर गडावरुनी पिंगळाला तुमच्या दारी. साहेब, पिंगळा गावगाड्यात यायचा पहाटे तीन साडेतीन वाजता. आज तुमच्या महोत्सवात आलाय, रायगड महोत्सवात. पिंगळ्याला काहीतरी दान द्या. मला आयफोन पण चालतो नाही, दान द्या, आयफोन नका. मी काय आपला गावगाड्यातला पिंगळा आहे, काहीतरी दान द्या. तुम्ही कानातले हातातल्या बांगड्या दिल्या तरी चालते. त्या तुळजापुरा वरुणी पिंगळाला तुमच्या दारी, त्या माहूर गडा वरुणी पिंगळाला तुमच्या दारी. हा, तुम्हाला तर काही प्रॉब्लेम नाही द्यायला, कारण लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये महिना चालू आहे तुम्हाला. हा, पटापटा काढा. त्या पंढर मोठ्या नोटा काढा जरा ताई, ताई मोठ्या नोटा काढा, दान विच्छा काढू नका.
हॅलो.
दीड हजार रुपये महिना. हा, तुम्ही फोटो घ्या, व्हिडिओ घ्या, पण पैसे नका काढू. त्या पंढरपुरा वरुणी लाडक्या बहीण काय चिकट आहे बा, वीसच्या वरती लाडकी बहीणच जाईना. त्या माहूर गडा वरुणी पिंगळाला तुमच्या दारी, त्या तुळजापुरा वरुणी पिंगळाला तुमच्या दारी. आता बघा, हा ही बहीण जरा बरी वाटली, शंभराची नोट काढ. त्या माहूर गडावरुनी जाऊ द्या आता मला स्टेजवर. पिंगळाला तुमच्या दारी. बघा, आता हा पिंगळा सहज सेवा फाउंडेशनच्या आणि सह्याद्री फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आणि माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेबांच्या प्रयत्नातून या प्रथम होणाऱ्या रायगड महोत्सवात हा पिंगळा आलेला आहे. हा पिंगळा आज या रायगड महोत्सवात आलेला आहे. बघा, पूर्वीच्या काळी गावगाड्यात पूर्वीच्या काळी गावगाड्यात तीन साडेतीन वाजता ब्रह्ममुहूर्तावर, हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताला फार महत्वाचे स्थान आहे. ब्रह्ममुहूर्तावर हा पिंगळा यायचा. याच्या हातात कंदील असायचा. कंदील कशासाठी? पूर्वी गावात लाईट नसायची, अंधाऱ्या रस्त्याला उजेड दिसावा म्हणून हा कंदील. एका हातात काठी असायची. काठी कशासाठी? तर कुठे विंचू आला, सर्प आला, त्याला बाजूला करण्यासाठी हे त्याच्या हातात असं डवर असायचं. आणि खऱ्या अर्थाने हा पिंगळा त्या महादेवाचा भक्त. खऱ्या अर्थाने हा पिंगळा त्या महादेवाचा भक्त. आता याला पिंगळा नाव कसं पडलं थोडक्यात सांगतो. तुम्ही आजही खेडेगावात जाऊन बघा, पहाटे साडेतीन चार वाजता झाडावर एका विशिष्ट पक्ष्यांचा किलबिलाट होतो. हे पक्षी म्हणजे पिंगळा पक्षी. या पिंगळा पक्ष्यांचा आवाज करण्याची वेळ आणि या लोककलावंताची येण्याची वेळ एक झाली, म्हणून या लोककलेला, या लोककलावंताला पिंगळा हे नाव पडलं. आज या रायगड महोत्सवात भले रात्री का होईना पिंगळा आलाय, पण पिंगळा काय सांगतोय नीट ऐका. काय सांगतोय, काय सांगतोय नीट ऐका, कान खोलून ऐका. अरे आलिया संसारा उठा वेगे करा शरण जा उदारा पांडुरंगा. आलिया संसारा उठा वेगे करा शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बाबांनो, जरा तरी कधीतरी संसारातून वेळ काढून त्या परमेश्वर पांडुरंगाचे नाव घ्या, कारण त्याने आपल्याला जन्माला घातलंय. पण नाही हो, काही काही लोक दोन कानाने सुद्धा हरिनाम ऐकत नाही, पण काही काही लोक सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात. लक्षात घ्या, एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मनुष्य देहीचा. चौऱ्याऐंशी लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकून तुम्हाला आम्हाला हा मानवी देह मिळतो. तो कुणामुळे मिळतो? तर त्या परमेश्वर पांडुरंगामुळे मिळतो. मग त्याचं नामस्मरण करा ना बाबांनो, त्याचं नामस्मरण करा. झोपून रात्र करू नका, काळ कधी घाला घालेल सांगता येत नाही. आणि हेच सांगण्यासाठी आज पिंगळा या रायगड महोत्सवात खोपोलीला आलेला आहे. आणि पिंगळा काय म्हणतोय आता नीट लक्षपूर्वक ऐका. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
ई
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा हरी बोल. हा डौर फिरवित डुग डुग ऐका, डौर फिरवित डुग डुग ऐका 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 पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हरी बोल.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काही. मानव देह आला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. हे पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल हरी बोल. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. बघा, खूप श्रीमंत माणूस गेला, मेला. एखादा श्रीमंत माणूस मेला, त्याचे पोरं असे म्हणते का, आहा आमच्या पप्पाला आहे ना त्यांनी बांधलेला बंगला लईच आवडायचा, पप्पाला बंगल्यातच जाळा. होतं का असं? नाही. किती बी मोठा श्रीमंत माणूस मरू द्या, घरात जाळीत नाही. त्याचं कुठं घर असतं?
गावाबाहेर. अरे बाबा, आयुष्यभर एवढं मेहनत करून जो बंगला बांधला त्याच्यात तुला जाळलं नाही. तुझं गावाबाहेर एक स्मशानभूमी नावाचं छोटंसं घर आहे, तिथं तुला जाळले. मग समजून घे ना बाबा, हा पिंगळा काय सांगतोय, काय सांगतोय नीट ऐका. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. ए पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल, हरी बोल, हरी बोल. हा, माझ्या माय माऊल्यांनी हे नीट ऐका. आता पिंगळा काय म्हणतोय हे तुमच्यासाठी आहे. तुम्ही मनुष्यान सुनान पोरे हो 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 हो. तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मांगचे चोर. तुम्हाला लय हौस, माझा पोरगा माझा पोरगा माझा पोरगा, माझी सून माझी सून माझी सून, माझे नातवंड माझे नातवंड, नका का सांभाळीना. पिंगळा काय सांगतो, जीवनाचं सार सांगतोय, नीट ऐका, कोणी कोणाचं नसतं. तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मांगचे चोर. तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मांगचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे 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 माया तू, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. ए पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा हरी बोल.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
आणि सगळ्यात महत्वाचं बघा, हा पिंगळा काय सांगतोय माय मावल्यांनो, हे फार महत्वाचं आहे. तुम्ही मनशान पैसा आडका, हो हो, तुम्ही मनशान पैसा आडका, हे हितच राहत बर का. तुम्ही मनशान पैसा आडका, हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. बघा, माणूस आयुष्यभर काय करतो? शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी, एक हजार, दोन हजार, पाच हजार कोटीची संपत्ती नाही, अरबो खरबोची संपत्ती कमावतो. कमावतो की नाही? पण असं होतं का, एखादा श्रीमंत माणूस गेला गेला एखादा श्रीमंत माणूस, हा पोरं असे म्हणते का, आहा आमच्या पप्पाला आहे ना पैसे लईच आवडायचे, जरा शंभर दोनशे कोटी पप्पा बरोबर जाळा बरं, म्हणत्या का? म्हणत्या? अरे आयुष्यभर आयुष्यभर Land Cruiser, Mercedes, Audi, Fortuner, Innova महागड्या गाड्यात फिरला, शिट फाटुस्तवर फिरला. पण एखादा श्रीमंत माणूस गेला, पोरं असं म्हणते का, आ, आमच्या पप्पाला आहे ना लँड क्रुझर लईच आवडायची, पप्पा बरोबर लँड क्रुझर जाळा बरं, जाळी द्या का? नाही ना. अरे बाबा, मग आयुष्यभर धन दौलत, जमीन जुमला, पैसा अडका, गाडी बंगला सगळं कमावलं, काय आलं का तुझ्या बरोबर? काय आलं नाही. अरे जो कपाळाला एक रुपया लावला, जो तुझ्या कपाळाला एक रुपया लावला, तो देखील दुसऱ्या दिवशी तुझ्या घरच्यांनी राखेत सापडून घरी घेऊन गेले, घरी घेऊन गेले. म्हणून सांगतो बाबांनो, हे भाडे तत्वाचं घर आहे. काय आहे? भाडे तत्वाचं घर आहे. एक दिवस सोडून जायचंय. मी खेड्यातला माणूस आहे, जरा ग्रामीण भाषा वापरतो. अरे येताना भोंगळा आला, येताना जन्माला येताना भोंगळा आला आणि जातानाही भोंगळात जायचंय. कमरेचा करदोरा देखील ठेवत नाही. मग तुझं काय आहे इथं? म्हणून तू घेऊन गेला होता आणि म्हणून तू घेऊन आला होता. म्हणून सांगतो बाबांनो, दूर राहा. मोह माया षडरिपू दंभ विकार या सगळ्यांपासून दूर राहा. शाश्वत काय? शाश्वत काय? शाश्वत परमेश्वर आहे, शाश्वत ईश्वर आहे, शाश्वत पांडुरंग आहे. आणि देह नश्वर आहे, देह नश्वर आहे. आणि म्हणून साहेब पिंगळा काय म्हणतो? तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हो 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 हो, तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 माया तू, घे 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 माया तू, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल, हरी बोल. आणि बघा, भल्या पहाटे तीन साडेतीन वाजता अंधाऱ्या रात्री हा पिंगळा यायचा आणि दिवस उजाडायच्या आत हा पिंगळा गावाबाहेर निघून जायचा. आणि जाता जाता हा पिंगळा काय सांगायचा नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपुली गती. बघा, सोन्याची लंका होती रावणाची. कशाची? सोन्याची. दशानन रावण, विद्वान रावण, सोन्याची लंका. पण अहंकारापायी सोन्याची लंका जळाली. जळाली रावणाची सोन्याची लंका, लंका जळाली, रावण मेला. लक्षात घ्या, सिकंदर जग जिंकायला निघाला होता. सिकंदर जग जिंकायला निघाला होता, पण मरते समय सिकंदर काय म्हटला माहितीये का बाबांनो?
मी मेल्यानंतर तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात बाहेर काढा, तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात काढा. का तर जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता, जाताना तो सिकंदर खाली हाताने चाललाय. जाताना तो सिकंदर याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. ए पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल. हा डौर फिरवित डुगडुग ऐका, डौर फिरवित डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी. हे.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.